संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपणा सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य तुम्हाला लाभो, या वाढदिवसाच्या तुम्हाला आभाळभर शुभेच्छा. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे साहेबांचे अत्यंत विश्वासू तथा माजी पंचायत समिती सदस्य माननीय धनेशजी आचलारे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra sukhdev news, Solapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.